नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता भरती अजून एक जाहिरात आलेली आहे भरतीची. तर अमरावती विभागाअंतर्गतची भरती आहे ती लेखा व कोषागार विभागाच्या अंतर्गतची आलेली आहे. त्यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदाची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये किती पद आहेत ते सर्व तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे अमरावती विभाग अमरावती या प्रादेशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय अमरावती, कोषागारे कार्यालय अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतन श्रेणी 29,200 ते 92,300 या वेतन श्रेणी संवर्गातील रिक्त पदाच्या नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो, टोटल पदे किती आहेत? 45 आहेत मित्रांनो. 45 पदापैकी कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आरक्षित आहेत यामध्ये आपण डिटेल्समध्ये पाहूया. तर मित्रांनो, यामध्ये अनुसूचित जे जाती आहेत त्यांच्यासाठी 4 पद आहेत. त्यामध्ये 2 महिलांना त्यांनी राखीव ठेवले, एक माजी सैनिकाला आहे मित्रांनो. आणि त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही अंशकालीन उमेदवारांसाठी एक पद दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, अजसाठी किती आहेत मित्रांनो? 4 आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणला 2 आहेत, महिलांना 1 दिलेली आहे मित्रांनो. आणि यामध्ये माजी सैनिकाला 1 आहे आणि बाकी झालं. त्यानंतर मित्रांनो, विजा अला किती आहेत मित्रांनो? तर 2 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणला 1 आणि महिलांना 1 दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर भज बला आहे मित्रांनो 1 आहे, ती सर्वसाधारणसाठी ठेवलेली आहे. त्यानंतर भज क ला 1 आहे मित्रांनो, ती सर्वसाधारणसाठीच आहे. त्यानंतर भज ड ला 1 आहे मित्रांनो, ती पण सर्वसाधारणसाठीच आहे. नंतर इमा वला आहेत मित्रांनो 8 जागा, त्यामध्ये सर्वसाधारणला 2 दिलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर महिलांना 2 आहेत मित्रांनो. त्यानंतर खेळाडूसाठी 1 आहे आणि माजी सैनिकाला 1 आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी अजून अंशकालीन उमेदवारांसाठी 1 दिलेली आहे आणि प्रकल्पग्रस्तांसाठी 1 दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, विमाप्रला एकच आहे मित्रांनो, ती सर्वसाधारणसाठी ठेवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आदुग म्हणजे त्यांच्यासाठी आदुगला किती आहेत मित्रांनो? तर त्यासाठी 6 आहेत मित्रांनो आदुगाला, त्याला सर्वसाधारणला 2 दिलेले आहेत त्यांनी, महिलांना 2 आहेत. त्यानंतर माजी सैनिकाला 1 आहे मित्रांनो आणि 1 आहे अंशकालीन उमेदवारांसाठी त्यांनी ठेवलेली आहे मित्रांनो, अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी इथं पाहू शकता 6 जागा आहेत. त्यामध्ये त्यांनी सर्वसाधारणला 1 दिलेली आहे, महिलांना 2 आहेत आणि खेळाडूसाठी मित्रांनो 1 आहे आणि माजी सैनिकाला 1 आहे.
त्यानंतर त्यांनी अंशकालीन उमेदवारांसाठी पण एक ठेवलेली आहे मित्रांनो. अशा पद्धतीने त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. त्यानंतर अराखीव जे ओपन प्रवर्गातले आहेत मित्रांनो, जे ओपनमधून फॉर्म भरणार आहेत, कुठल्याही राखीव प्रवर्गातून न भरता खुल्या प्रवर्गातून भरण्यासाठी 11 पदं आहेत टोटल. त्यामध्ये पण खुल्या प्रवर्गासाठी सर्वसाधारण व्यक्तीला 3 आहेत आणि त्यानंतर महिलांना 1, खेळाडूला 1 आणि माजी सैनिकांना 3 आहेत मित्रांनो. यामध्ये सर्वसाधारणमध्ये माजी सैनिकांना 3 आहेत. त्यानंतर मित्रांनो बाकी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अंशकालीन जे आहेत त्यांच्यासाठी 1-1 आहे मित्रांनो. आणि त्यानंतर एकूण पदं तुम्ही पाहिले मित्रांनो. त्यामध्ये अजून एक अनाथासाठी आहे मित्रांनो, अनाथासाठी एक आहे आणि 2 पदे आहेत ते दिव्यांगासाठी आहेत. दिव्यांगामधले कोणता प्रकार आहे तर एक अंध आणि अल्पदृष्टी जे आहेत, low vision, blind low vision आहेत त्यांच्यासाठी एक आहे आणि एक कर्णबधिरता अथवा ऐकू येण्यास दुर्बलता ज्यांना आहे त्यांच्यासाठी एक पद दिलेलं आहे. त्यामध्ये जे दिलेलं आहे त्यांचं सी आहे, जे हँडिकॅपचं त्याच्यामध्ये एक पण नाही. अस्थिव्यंगसाठी एक पण नाही मित्रांनो, इथे 0 आहे. फक्त दिव्यांगामध्ये 2च प्रवर्गातला आहेत जागा आरक्षित, एक अंध आणि एक दुसरा कर्णबधीर. त्यानंतर मित्रांनो वेळापत्रकाचा टप्पा तुम्ही इथे पाहू शकता का, वेळापत्रक कधीपर्यंत सुरुवात होणार आहे एक्झाम ऑनलाईन फॉर्मची. तर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे मित्रांनो 29/1/2025 5 वाजल्यापासून, 17 म्हणजे 5 वाजल्यापासून ते दिनांक 28/2/2025 रात्री 12पर्यंत आहे मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन अर्जाचा परीक्षा शुल्क तुम्ही कधीपर्यंत भरू शकता, तर अंतिम दिनांक आहे 28/2/2025 रात्री 12पर्यंत आहे. त्यानंतर प्रवेशपत्र, ऑनलाईन प्रवेशपत्र डाउनलोड करण्याबाबत या संकेतस्थळावर त्यांनी सूचना देणार, प्रसिद्ध करणार आहे, त्यावेळेस पाहता येते. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक पण त्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करतील. तर मित्रांनो आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकामध्ये बदल झाला त्यावेळेस इथंच त्यांचं संकेतस्थळ दिलेलं आहे mahakosh.maharashtra.government.in या संकेतस्थळावर तुम्ही भेट देऊ शकता आणि वेळोवेळी भेट देऊन त्यांच्या सूचनाचं आहे का काही सूचना पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कनिष्ठ लेखापालाचे साठी शैक्षणिक अर्हता आणि तांत्रिक अर्हता काय आहे पाहू शकता इथे तुम्ही. संविधानिक विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील पदवी हवी आहे आणि तांत्रिक अर्हतेमध्ये मराठीचे तर 30 प्रति मिनिट शब्द किंवा इंग्रजीचे 40 प्रति मिनिट शब्दाचं तुमच्याकडे दोन्हीपैकी एक टायपिंग हवी, मराठी 30 किंवा इंग्लिश 40 तर फॉर्म भरता येतो, नाही तर भरता येत नाही तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो वयोमर्यादा दिलेली आहे. इथं वयोमर्यादा 19 वर्षापेक्षा कमी नसावा. फॉर्म भरायसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर 19 वर्षापेक्षा कमी नसावा आणि जे खुल्या प्रवर्गातील आहेत त्यांच्यासाठी 38 आहे, म्हणजे मागास प्रवर्गास वतीच्या म्हणजे जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी 43 आहे आणि जे दिव्यांग आणि अनाथ आहेत त्यांच्यासाठी 45 असे प्रकारे वयाची अट शिथिलता आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क मित्रांनो, अराखीव जे खुल्या प्रवर्गातले आहेत त्यांच्यासाठी 1000 आहे आणि जे राखीव प्रवर्गातून भरणार आहेत त्यांच्यासाठी 900 आहे आणि जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ आहे, त्यांना परीक्षा शुल्क नाही मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीची ही माहिती होती. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कळवा. आणि बाकीच्या जर विभागाच्या जाहिराती आलेल्या आहेत मित्रांनो, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, नागपूर असेल, या विभागाच्या आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. तर मित्रांनो, thank you. आणि व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत प्रत्येक विभागाच्या आलेल्या नवीन जाहिरातीची, तर पाहून घ्या. Thank you.